एखाद्या मंत्र्याचा पीए बांधकामावर मजुरी करतोय हे तुम्हाला पटेल का? पण वस्तुस्थिती तशीच आहे. राज्याच्या सामाजिक न्यायमंत्र्यांचा स्वीय सहाय्यक सांगलीत बांधकाम कामगार म्हणून राहतो, तशी नोंदही शासकीय दप्तरी झाली आहे. खुद्द मंत्री संजय शिरसाट यांनीच ही माहिती दिली. यानिमित्ताने कामगारांसाठीच्या भांडीवाटप योजनेतील राज्यव्यापी घोटाळ्याची झलक स्पष्ट झाली आहे. बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या संसारोपयोगी साहित्याचा लाभार्थी म्हणून यादीमध्ये स्वीय सहाय्यकाचे नाव आले आहे. खुद्द शिरसाट यांनी छत्रपती संभाजीनगर येथे माध्यमांशी बोलताना ही माहिती दिली. बांधकाम कामगारांना शासनातर्फे संसारोपयोगी साहित्य वाटप केले जाते. सांगलीतील लाभार्थ्यांच्या यादीत शिरसाट यांच्या स्वीय सहाय्यकाचे नाव आले आहे. तसा फोन सांगलीतून स्वीय सहाय्यकाला गेला. तुमची भांडी आणि साहित्य आले आहे, घेऊन जा, असा निरोप त्यांना देण्यात आला. या फोनमुळे स्वीय सहाय्यक चक्रावून गेला. बांधकाम कामगारांना भांडी वाटप योजनेत राज्यभरात घोटाळा झाला असून त्याची ही झलक असल्याचे शिरसाट यांनी सांगितले. सांगली कुठे आणि छत्रपती संभाजीनगर कुठे हे समजत नाही. भांडी नेण्यासाठी सहाय्यकाला सांगलीतून फोन येतो, यावरून या योजनेत राज्यभरात घोटाळा झाल्याचे स्पष्ट होते. याची STI चौकशी झाली पाहिजे, असे शिरसाट म्हणाले. खुद्द मंत्री महोदयांनीच घोटाळा अधोरेखित केल्याने बांधकाम कामगार महामंडळातील अनागोंदी पुढे आली आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाकडे जमा झालेल्या उपकरातून कामगारांना भांड्यांचा संच, सुरक्षा साधने व अन्य साहित्याचे वाटप केले जाते. पण या योजनेत खूपच मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याची सार्वत्रिक तक्रार आहे. कामगारांची बोगस नोंदणी, एजंटामार्फत पैसे घेऊन अपात्र लाभार्थ्यांना भांडी वाटप असे प्रकार सर्रास झाल्याची तक्रार आहे.